प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण rahul gandhi यांचा उदय या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भारतीय जनता पक्षामध्ये एक प्रश्न सातत्याने विचारला जातो, तो प्रश्न म्हणजे narendra modi यांच्यानंतर पंतप्रधान कोण होणार? यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये योगी आदित्यनाथ किंवा त्यानंतर devendra fadnavis, Shivraj Singh Chauhan, Nitin Gadkari, Amit Shah या नेत्यांची नावे घेतली जातात. परंतु narendra modi यांच्यानंतर पंतप्रधान कोण होणार असा प्रश्न सध्या जनतेमध्ये विचारला जाऊ लागलेला आहे, विशेष करून तरुण वर्गामध्ये. सध्या rahul gandhi बिहारमध्ये वोटर अधिकार यात्रा काढत आहेत आणि या यात्रेला जो प्रचंड असा प्रतिसाद rahul gandhi यांना मिळत आहे, त्यामध्ये rahul gandhi हे आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील किंवा rahul gandhi यांच्यासारखा पंतप्रधान पाहिजे असा मुद्दा खरं तर बिहारमध्ये चर्चेला येतोय. म्हणजे एक प्रकारे narendra modi यांच्यानंतर पंतप्रधान कोण होणार, तर त्या प्रश्नाचं उत्तर जनतेमधून येताना दिसतंय, ते उत्तर म्हणजे rahul gandhi. सध्या जरी narendra modi हे पंतप्रधान असले तरी सुद्धा narendra modi हे आपल्या राजकीय कारकिर्दीमधील खरं तर एका मोठ्या संकटाला सामोरं जात आहेत. 2024 मध्ये narendra modi यांना किंवा त्यांच्या सरकारला जरी सत्ता मिळाली असली तरी सुद्धा 2024च्या लोकसभा निवडणुकीत बहुमत मिळवता आलं नाही. त्यांना म्हणजेच भारतीय जनता पक्षाला 240 जागांवरती समाधान मानावं लागलं. लोकसभा निवडणुकीपूर्वी 400 पारचा नारा भारतीय जनता पक्षाने दिलेला होता. तशा पद्धतीची एक वातावरण निर्मिती, एक नॅरेटिव्ह भारतीय जनता पक्षाने सेट केलेला होता. परंतु rahul gandhi यांनी निवडणुकीपूर्वी जे एक वातावरण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात तयार केलं आणि एकंदरीत भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं narendra modi सरकारला घेरण्याचा जो प्रयत्न केला आणि एकंदरीत विरोधकांचा आवाज किंवा जनतेचा आवाज म्हणून rahul gandhi यांनी मोदी सरकारला काही प्रश्न विचारले, त्यामुळे कुठेतरी Narendra Modi यांच्या यशाला एक ब्रेक लावण्यामध्ये rahul gandhi हे यशस्वी ठरले. लोकसभा निवडणूक निकालानंतर ज्या पद्धतीचं राजकीय चित्र देशभरामध्ये उभं राहिलेलं आहे ते पाहता Narendra Modi यांना खरं तर गेल्या एक वर्षामध्ये राजकीय यशाने एक प्रकारे हुलकावणी दिलेली आहे किंवा त्यांना राजकीयदृष्ट्या बॅकफूटवरती ढकलण्याचं काम केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर असो अथवा Narendra Modi यांचं परराष्ट्र धोरण असो आणि एकंदरीत सध्याचं जे आर्थिक देशाचं जे आर्थिक चित्र आहे, जे आर्थिक समस्या मोठ्या प्रमाणात देशासमोर निर्माण झालेल्या आहेत ते चित्र पाहता ग्रामीण भाग असो अथवा मध्यमवर्ग किंवा शहरी भाग असो, Narendra Modi यांच्या सरकारबद्दल जबरदस्त असा भ्रमनिरास जनतेमध्ये होत झालेला आहे. कारण जी आश्वासनं या सरकारने म्हणजेच Narendra Modi यांनी दिलेली होती ती आश्वासने जमिनीवरती प्रत्यक्षात उतरताना दिसत नाहीत किंवा जनतेचे प्रश्न सोडवण्यात Narendra Modi सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. म्हणजेच देशभरातील प्रसार माध्यमांचा अगदी सोशल मीडियाचा खुबीने वापर Narendra Modi यांनी केला आणि त्या माध्यमातून एक मजबूत नेता ही इमेज त्यांनी बनवली. अपराजित नेता अशी ही इमेज Narendra Modi बनवण्यामध्ये यशस्वी ठरलेत किंवा भारतीय जनता पक्ष यशस्वी ठरला. परंतु हीच इमेज कुठेतरी Narendra Modi यांच्यासाठी धोकादायक ठरताना दिसते. कारण Narendra Modi यांना 2014 आणि 2019 मध्ये राजकीय यश मिळालं असलं तरी सुद्धा खरं तर या Narendra Modi यांच्या सरकारला मात्र आर्थिक पातळीवरती किंवा आर्थिक बाबींवरती किंवा आर्थिक प्रश्न सोडवण्यामध्ये खरं तर अपयशच मिळालेलं आहे. त्यामुळं Narendra Modi यांच्या सरकारच्या धोरणांचा बारकाव्याने विचार केला तर परराष्ट्र धोरण असो, देशभरातील कायदा सुव्यवस्था असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो अथवा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असो अथवा असंघटित क्षेत्रातील सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असोत, हे सोडवण्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळं जनतेमध्ये एक प्रकारचा मोठा रोष वाढताना दिसतोय आणि एकंदरीत जनतेचा रोष वाढत असल्यामुळं त्याचा फायदा आपोआपच खरं तर विरोधकांना मिळतोय. परंतु वेगवेगळ्या प्रचारतंत्राचा वापर करून विरोधकांना नामोहरम करण्याचा प्रयत्न narendra modi यांच्या सरकारकडून सातत्याने केला जातोय. परंतु विरोधक हे जरी कमजोर असले तरी सुद्धा rahul gandhi यांनी ज्या पद्धतीनं गेल्या 10 वर्षामध्ये राजकीय भूमिका घेतलेली आहे आणि आपल्या राजकीय विरोधामध्ये जे पद्धतीनं सातत्य ठेवलेलं आहे ते पाहता narendra modi यांच्या विरोधात rahul gandhi हेच चांगल्या पद्धतीनं आवाज उठवू शकतात किंवा या सरकारला बॅकफुटवरती आणू शकतात, हे rahul gandhi यांनी 2024च्या लोकसभा निवडणूक निकालातून सिद्ध केलेलं आहे. किंवा निवडणूक प्रक्रियेतील जो घोटाळा rahul gandhi यांनी पुढे आणलेला आहे त्यामुळे कुठेतरी निवडणूक आयोग आणि केंद्र सरकार यांच्या कार्यपद्धतीविषयी लोकांच्या मनामध्ये खरं तर एक शंका वाढलेली आहे. लोक किंवा सर्वसामान्य जनता या सरकारच्या धोरणांकडे, निर्णयांकडे चौकसपणे आणि संशयाने पाहायला सुरुवात यामुळे झालेली आहे. कुठेतरी जनतेतून narendra modi यांच्या सरकारला किंवा narendra modi यांच्या कार्यपद्धतीबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ज्या पद्धतीनं सोशल मीडियामध्ये भारतीय जनता पक्षाचं एक साम्राज्य किंवा प्रभाव पाहायला मिळतो, त्या साम्राज्याला, त्या प्रभावाला कुठेतरी तडा गेलेला दिसतोय आणि सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाला, narendra modi यांच्या सरकारला किंवा एकंदरीत धोरणात्मक बाबतीत या सरकारला प्रश्न विचारण्याचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं जातंय. जरी नॅशनल मीडियावरती एक प्रकारे चांगलं प्रभुत्व या सरकारचं असलं तरी सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पर्यायी मीडिया, या मीडियाच्या माध्यमातून जनतेचा आवाज किंवा जनतेचे प्रश्न सातत्याने समोर येताना दिसत आहेत. आणि एकंदरीत केंद्र सरकारवरती किंवा narendra modi यांच्या सरकारने घेतलेले निर्णय असतील किंवा narendra modi यांनी घेतलेले निर्णय असतील किंवा narendra modi यांची जी एक मजबूत नेता म्हणून जी इमेज निर्माण झालेली आहे त्या मजबूत नेत्याच्या इमेजला कुठेतरी मोठ्या प्रमाणात डेंट निर्माण झाल्याचं दिसतंय किंवा त्या इमेजचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले दिसतंय. कारण ज्या पद्धतीनं narendra modi यांनी सत्तेवरती येण्यापूर्वी आश्वासनं दिलेली होती ती आश्वासनं खरं तर हवेत विरलेली आहेत. प्रत्यक्षात जमिनीवरती वास्तवमध्ये ती आश्वासनं खरं तर पूर्ण झालेली नाहीत. बेरोजगारीचं प्रचंड असं प्रमाण वाढलेलं आहे आणि खास करून शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. मध्यमवर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात हवालदिल झालेला आहे. म्हणजे एक प्रकारे सरकारला राजकीय स्थैर्य आणि एकंदरीत धोरणात्मक स्थैर्य नाही असंच म्हणावं लागेल. त्यामुळं कुठेतरी हे सरकार गेल्या 10-11 वर्षाच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच कुठेतरी डळमळीत आणि बॅकफूटवरती पाहायला मिळते. प्रत्येक म्हणजेच जनतेला एक हिरो हवा असतो आणि तो हिरो rahul gandhi यांच्या रूपात नव्यानं समोर येताना दिसतोय. कारण ज्या आक्रमक पद्धतीनं rahul gandhi यांनी केंद्र सरकारच्या विरोधात आणि विशेष करून narendra modi यांच्या विरोधात एक राजकीय वातावरण निर्मिती करण्याचा जो प्रयत्न सुरू केलेला आहे आणि यामध्ये जे सातत्य ठेवलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी rahul gandhi यांच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सातत्याने उपस्थित केले जातात. सरकारला सातत्याने जनतेच्या प्रश्नाच्या निमित्तानं घेरण्याचं काम केलं जातं. यामुळे कुठेतरी rahul gandhi यांची एक राजकीय इमेज ही उंचावताना दिसते. त्यांच्याबद्दल एक सकारात्मक भाव जनतेमध्ये तयार झाल्याचा दिसतोय. कारण rahul gandhi यांना पप्पू म्हणून मोठ्या प्रमाणात हिनवण्यात आलं. भारतीय जनता पक्षाने जो एक प्रचार rahul gandhi यांच्या बाबत राबवला आणि एकंदरीत rahul gandhi यांची राजकीय इमेज जी तयार केली ती राजकीय इमेज rahul gandhi यांनी आपल्या स्वकष्टाने खरं तर बदललेली आहे. ज्या पद्धतीनं भारत जोडो यात्रेमध्ये rahul gandhi यांनी सर्वसामान्य जनतेशी संवाद साधला आणि एकंदरीत सर्व दक्षिणेतून उत्तरेकडे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे ज्या पद्धतीनं भारत जोडो यात्रा काढली, त्यामुळे कुठेतरी rahul gandhi हे जनतेशी जोडले गेले आणि जनता rahul गांधींशी जोडली गेली. त्यामुळे कुठेतरी rahul gandhi यांच्यावरचा विश्वास म्हणजे जनतेचा विश्वास वाढलेला गेलेला आहे. rahul gandhi यांची इमेज ही विश्वासू नेत्यांची इमेज झालेली आहे. narendra modi यांच्या सरकारबाबत rahul gandhi यांनी जी भाकीतं केली यामध्ये प्रामुख्याने जीएसटीचा मुद्दा असो, सरकारचं परराष्ट्र धोरण असो किंवा एकंदरीत ऑपरेशन सिंदूर असो अथवा सरकारच्या ज्या काही पॉलिसी असत यावरती ज्या पद्धतीनं rahul gandhi यांनी आक्रमण केलं किंवा या सरकारच्या धोरणांचा ज्या पद्धतीने समाचार घेतला किंवा एक प्रकारे टीका टिप्पणी केली आणि त्यातील जे नुकस असतील किंवा धोके जनतेसमोर ठेवले, आतापर्यंत तशाच घटना या सरकारबाबत घडलेल्या आहेत. म्हणजे एक प्रकारे ज्या rahul gandhi यांना पप्पू म्हणून हिनवण्यात आलं तेच rahul gandhi खरं तर हुशार ठरताना दिसत आहेत, ते विद्वान ठरताना दिसत आहेत. म्हणजेच या सरकारचे ते पप्पा साबित म्हणजेच पप्पा म्हणून पुढे येताना दिसत आहेत. म्हणजेच पप्पू ते पप्पा अशी एक इमेज rahul gandhi यांनी स्वतः तयार केली आहे. म्हणजेच ज्या rahul gandhi यांना पप्पू म्हणून हिनवण्यात आलं तेच rahul gandhi आज पप्पांच्या स्वरूपात म्हणजेच भारतीय जनता पक्षासमोरील सर्वात मोठा अवघड असा प्रश्न किंवा भारतीय जनता पक्षाचं narendra modi यांचा सर्वात मोठा चॅलेंजर म्हणून rahul gandhi समोर येताना दिसत आहेत. निवडणूक प्रक्रियेतील घोळ rahul gandhi यांनी ज्या पद्धतीने समोर आणला आणि एकंदरीत निवडणूक आयोग असेल आणि narendra modi यांचं सरकार असेल यांना निवडणूक प्रक्रियेच्या मुद्द्यावरून ज्या पद्धतीने rahul gandhi घेरत आहेत तो एक मुद्दा राष्ट्रीय पातळीवरती मोठ्या प्रमाणात बनत आहे. आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये जरी सातत्याने भारतीय जनता पक्षाला यश मिळालं असलं तरी सुद्धा त्या यशाकडे सध्या जनता मोठ्या संशयाच्या नजरेने पाहताना दिसते. त्यामुळे कुठेतरी या बदललेल्या वातावरणात म्हणजेच बदललेल्या राजकीय वातावरणात मोदी सरकार हे बॅकफूटवरती पाहायला मिळते तर विरोधक हे फ्रंटफूटवरती पाहायला मिळतात. विशेष करून rahul gandhi हे फ्रंटफूटवरती पाहायला मिळतात. rahul gandhi यांच्यासारखा पंतप्रधान असावा अशा पद्धतीची चर्चा सध्या सोशल मीडियामध्ये होताना दिसत आहेत. narendra modi यांचा खरा चॅलेंजर कोण असेल तर तो rahul gandhi अशा पद्धतीची चर्चा ही सोशल मीडियामध्ये होताना दिसते, सर्वसामान्य लोकांच्या मध्ये होताना दिसते. narendra modi यांच्यानंतर पंतप्रधान कोण होणार असा प्रश्न BJP मध्ये किंवा सर्वसामान्य वर्तुळात चर्चेला येतो आणि त्यावेळी पंतप्रधान पदासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची नावे समोर येतात किंवा समोर येत होती, परंतु आता ही नावे मागे पडलेली आहेत आणि चर्चा ही rahul gandhi यांच्या नावाची होताना दिसते. म्हणजे एक प्रकारे narendra modi यांच्या समोर किंवा यांच्या विरोधात पंतप्रधान पदासाठी जर मजबूत चेहरा कोण असेल तर तो rahul gandhiंचा असेल, असं एक राजकीय चित्र खरं तर या निमित्तानं तयार होताना दिसतंय. म्हणजे एक प्रकारे rahul gandhi यांचा एक मोठा उदय या निमित्तानं राजकीय पटलावरती होताना दिसतोय. जरी rahul gandhi यांना राजकारणामध्ये सुरुवातीच्या काळात यश मिळालं, अपयश मिळालं असलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं rahul gandhi यांनी आपल्या भूमिकेमध्ये सातत्य ठेवलं आणि बीजेपीच्या नॅरेटिव्हचा, बीजेपीच्या अजस्त्र अशा प्रचार यंत्रणेचा मुद्दा rahul gandhi यांनी खोडून काढला, ते पाहता rahul gandhi यांचं यश, राजकीय यश हे खरं तर कौतुकास्पद आहे. म्हणजे एक प्रकारे जे मुद्दे rahul gandhi यांनी लावून धरले, सरकारच्या अपयशावरती वारंवार rahul gandhi यांनी बोट ठेवलं आणि एकंदरीत जो बीजेपीचा एक हाती प्रचार होता किंवा बीजेपी जे राजकीय चित्र बीजेपी लोकांना दाखवत होती त्यापेक्षा वेगळं राजकीय चित्र rahul gandhi यांनी दाखवण्याचा प्रयत्न जनतेला केला आणि ते मुद्दे, rahul gandhi यांचे मुद्दे हे जनतेला पटायला लागलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे ते rahul gandhi यांच्या भूमिकेकडं लक्ष देऊन ऐकू लागलेले आहेत किंवा पाहू लागलेले आहेत. rahul gandhi हे काय बोलतात, कोणते प्रश्न उपस्थित करतात याकडं मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये खरं तर लक्षपूर्वक पाहिले जात आहे. म्हणजेच rahul gandhi यांच्याकडं जनतेचं लक्ष वेधलेलं आहे किंवा rahul gandhi यांचं म्हणणं जनता विश्वासानं ऐकत आहे किंवा लक्षपूर्वक ऐकत आहे. म्हणजे एक प्रकारे ज्या नेत्याला हिनवलं गेलं, ज्या गुणवत्तेबद्दल, ज्या नेत्याच्या राष्ट्रीयत्वाबद्दल, त्यांच्या राष्ट्रीय निष्ठेबद्दल मीडियाच्या माध्यमातून एक प्रकारे प्रश्न उपस्थित केले गेले, सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, तोच नेता आज जनतेला हिरो वाटतोय. म्हणजे narendra modi यांनी जी एक आपली इमेज तयार केली प्रचार यंत्रणांच्या माध्यमातून, ती इमेजच narendra modi यांच्यासाठी खरं तर जड ठरताना दिसते किंवा त्या इमेजचाच एक उलटा परिणाम सध्या narendra modi यांना आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाला भोगावा लागतोय. म्हणजे एक प्रकारे narendra modi यांची मजबूत नेता ही इमेज किंवा लोकप्रिय नेता ही इमेज किंवा सर्व प्रश्नांचं उत्तर म्हणजेच narendra modi हे असं एक जे राजकीय चित्र निर्माण केलेलं होतं, तेच चित्र भारतीय जनता पक्षासाठी खरं तर घातक ठरताना दिसतंय. आणि त्यामुळेच कुठेतरी rahul gandhi यांच्यावरील विश्वास, जनतेचा विश्वास हा वाढताना दिसतोय. त्यामुळं rahul gandhi यांचं नेतृत्व हे राष्ट्रीय पटलावरती नव्यानं उदयाला येताना दिसतंय. म्हणजे 2029च्या लोकसभा निवडणूक असेल अथवा सध्या राज्यामध्ये मध्यावधी म्हणजे देशामध्ये मध्यावधी निवडणुकांची चर्चा ही होताना दिसते. त्यामध्ये पंतप्रधान पदाचे विरोधकांचे उमेदवार हे rahul gandhi असतील अशी चर्चा सध्या जनतेमध्ये होताना दिसते. आणि एकंदरीत rahul gandhi यांच्या नेतृत्वाला ज्या पद्धतीनं वोटर अधिकार यात्रेतून जो प्रतिसाद मिळतोय बिहारमधून आणि एकंदरीत वेगवेगळ्या राज्यामध्ये rahul gandhi गेल्यानंतर जो प्रतिसाद rahul gandhi यांना मिळतोय तो पाहता मीडिया असो, सोशल मीडिया असो आणि एकंदरीत देशभरातील नागरिकांचं rahul gandhi यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो बदललेला दिसतोय तो पाहता rahul gandhi हे येणाऱ्या काळात भारताचं राजकीय भविष्य असणार आहे. त्यामुळं राजकीय पटलावरती rahul gandhi यांचा उदय आणि narendra modi यांच्या नेतृत्वाचा अस्त होताना आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.